Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा बटाट्याचा नाश्ता इतका मस्त झालेला आहे. इतके छान कुरकुरीत अगदी वडे झालेले आहेत. ह्याच्यासाठी डाळ आपल्याला भिजवायची गरज नाही आहे किंवा काही पण पूर्वतयारीसुद्धा जास्त काही करायची गरज नाही आहे. फक्त आपण दोन बटाटे उकडून हा मस्त अगदी टेस्टी नाश्ता बनवू शकतो. इतका मस्त कुरकुरीत आहे. कोणी जर पाहुणे आले घरी तर त्यांच्यासाठी सुद्धा हा आपण नाश्ता बनवू शकतो. चला तर मग बघूया आपण हा नाश्ता कसा बनवायचा आहे ते. आज आपण नाश्त्याचा एक खूप छान पदार्थ बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हे दोन मोठ्या आकाराचे बटाटे आहेत, हे मी उकडून सोलून घेतलेले आहेत. आता हे आपण किसून घेऊया. बटाटे आपण किसून घेतलेले आहेत, आता हे बाजूला ठेवूया. आपण बटाट्याचे मेदु वडे बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी अर्धी वाटी हे जाडे पोहे घेतलेले आहेत. हे बाइंडिंगसाठी आपल्याला छान उपयोगी पडतील अगदी. तर हे जाड पोहे आहेत. पॅन गरम करायला ठेवलेला आहे. हे पोहे आपण थोडेसे जरा गरम करून घेऊया. फार आपण हे करायचे नाही आहेत, भाजून नाही घ्यायचे आहेत, थोडेसे फक्त गरम करून घ्यायचे आहेत. हे मी अर्धा कप घेतलेले आहेत. पोहे आपले थोडे गरम झालेले आहेत. विस्तव बंद करूया आणि थंड होऊ देत. पोहे आपले थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये हे छान अगदी बारीक ग्राइंड करून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये आपण ग्राइंड करून घेऊया. आपण पोहे अगदी छान बारीक असे वाटून घेतलेले आहेत. आता ह्या बटाट्यामध्ये आपण हे वाटलेले पोह्याची पावडर आहे ती घालूया. त्यानंतर अर्धा टीस्पून चिली फ्लेक्स घालूया. हिरवी मिरची पण आपण घालू शकता, पण त्याच्याऐवजी हे जर घातले तर खूपच छान लागते अगदी. त्याच्यानंतर अर्धा टीस्पून आपण जिरे घालूया. जिऱ्याची पावडर घातली तरीसुद्धा चालेल अगदी. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, ती घालूया. आपण कसुरी मेथी घातली तरी पण छान लागेल अगदी. त्यानंतर थोडासा मी कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला आहे, त्याची टेस्ट खूप छान लागते अगदी. आता हे सर्व घातल्यानंतर चांगलं मळून घ्यायचं आहे.
पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. बटाट्यामध्ये जेवढं हे बसेल तेवढं आपण घेतलेलं आहे. हे अगदी प्रमाण परफेक्ट आहे. आपण हे मळून घेतलेलं आहे. आता हे दहा मिनटं आपण असं झाकून ठेवूया. दहा मिनटं झालेली आहेत. आता ह्याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. आपल्याला जसा आकार त्याचा पाहिजे त्याच्याप्रमाणे घ्या. हे बघा, मी एवढा हे घेते आहे, लिंबा एवढा आपल्या. हे एवढे सगळे मी गोळे बनवून घेते. आपण छोटे छोटे हे असे बॉल बनवून चपटे असे बनवून घेतलेले आहे आणि ह्याला मेदु वड्याचा आकार दिलेला आहे. ह्याच्यामध्ये मी थोडासा चाट मसाला पण घातलेला आहे, त्याच्यामुळे छान अगदी चटपटीत त्याची चव येईल. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे मेदु वडे सोडूया आणि छान अगदी कुरकुरीत असे तळून घेऊया. त्याच्यावरती आपण थोडंसं तेल सोडूया. मीडियम विस्तवावरती आपण हे तळून घेऊया. आता मी उलट केलेले आहे. दुसऱ्या बाजूने पण आपण छान तळून घेऊया. आपले मेदु वडे आता हे तळून तयार आहेत. आता काढून घेऊया आपण. दुसरे पण वडे आपण अशाच प्रकारे तळून घेऊया. वडे आता मी उलट करून घेतलेले आहेत. दुसऱ्या बाजूने पण छान कुरकुरीत तळून घेऊया. आपले हे पण वडे तळून तयार आहेत, ते पण काढून घेऊया.
आता आपले हे मेदु वडे सर्व करण्यासाठी रेडी आहेत. हे आपण टोमॅटो सॉस बरोबर किंवा चटणीबरोबर सर्व करू शकतो. इतके मस्त टेस्टी झालेली आहेत, करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.